नमस्कार, आपणा सर्वांचं दक्ष टाइम ट्वेंटी फोर लाईव्हमध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत पंचावन्न शुभाशीर्वाद व पाचच मंगलाष्टकं, त्यातही नेत्यांची मध्येच गच्छंती, याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. सध्या लग्नसराईचा काळ आहे. सर्वच पाहुणे, नातेवाईक, आप्तेष्ट, मित्रमंडळी व नेत्यांची भलतीच धावपळ आपणाला सर्वांना पाहावयास मिळत आहे. सर्वसामान्यांना एकदाच पत्रिका ही पाठवली जाते, तर पुढाऱ्यांना वारंवार पत्रिका मोबाईलवर पाठवून फोनही केले जातात. शिवाय त्यांचे स्वीय सहाय्यकच अनेक वेळा फोन करून आठवणी करून दिली जाते की साहेब लग्नास आलेच पाहिजेत, याची जबाबदारी ही तुमच्यावर आहे. अशी जबाबदारी ही स्वीय सहाय्यक किंवा त्यांच्या जवळच्या व्यक्तींवर सोडली जाते. अनेक वेळा फोन आल्यानं आणि निवडणुकीची रणधुमाळी असल्यानं कुठेही न येणारे, सर्वसामान्यांमध्ये न मिसळणारे नेतेही विविध कार्यक्रमांना हजेरी लावत आहेत. असे पुढारी आपल्या कार्यक्रमांना आल्यावरती आयोजकांचा राजकीय दबदबा दाखविण्याचा प्रयास हा दिसून येतो. आलेल्या छोट्या मोठ्या पुढाऱ्यांचे निरर्थक पचगळ व शेवाळलेले तेच तेच शब्द व शुभाशीर्वाद उपस्थितांना इच्छा नसतानाही ऐकावे लागतात. यामध्ये नेत्यांचा वरचष्मा हा दिसून येतो. अशावेळी आयोजक, उपस्थित आप्तेष्ट, नातेवाईक व मित्रमंडळ यांचा विचार न करता लग्नाच्या वेळेच भान न ठेवता सर्वांना संधी देतात. म्हणजे पंचावन्न शुभाशीर्वाद तर फक्त पाचच मंगलाष्टकं घेतात. लग्न म्हणजे शुभाशीर्वादांचा पाऊस का? लग्नविधीमध्ये मुख्य मंगलाष्टका ह्या मानल्या जातात, मग त्यासच फाटा का? यावेळी महत्त्वाचा प्रश्न असा पडतो की मग शुभाशीर्वादास फाटा का नाही? अशावेळी उपस्थित ज्येष्ठ वारकरी व्यक्ती किंवा ज्येष्ठ नेता यांची एक दोघांची निवड करावी. असे झाले तर लग्न वेळेवर लागेल व पुढाऱ्यांप्रती निर्माण होणारा त्रागा लोकांचाही कमी होईल. अनेक ठिकाणच्या पत्रिका व निरोप आल्यानं नेते मंडळींना पुढील कार्यक्रमात जायचे असल्यानं एक दोन मंगलाष्टके झाले की नेते मंडळी मार्गस्थ होताच. मध्येच उठून निघालेले पुढारी किंवा नेते आणि त्यांचे बगलबच्चे हे एका पाठोपाठ निघतात. चांगल्या कार्यक्रमावर यामुळे विरजण पडलेले दिसते. आयोजक व उपस्थित आप्तेष्टांचा यामुळे विरस होतो. अशावेळी सर्वच जण नाक मुरडतात. आलेच कशाला होते असा थेट सवाल एकमेकींच्या किंवा एकमेकांच्या कानात कुजबुजतात. नेत्यांनी किंवा पुढाऱ्यांनी अशावेळी शुभाशीर्वाद टाळले किंवा मर्यादित कार्यक्रम घेतले तर एका कार्यक्रमात त्यांना पूर्ण वेळ थांबता येईल, लोकांचाही रोष कमी होईल. असे झाले नाही तर एकतर पुढाऱ्यांना कोणी बोलावणार नाही किंवा पुढारी शुभाशीर्वाद देणार असतील तर आप्तेष्ट थांबणार नाहीत, याची नोंद आयोजक किंवा नेते मंडळी अथवा पुढाऱ्यांनी वेळीच घेण्याची गरज असल्याचं नागरिक बोलत आहेत. आज या निमित्तानं आपण काही जणांची बातचीत करणार आहोत.
काही नागरिक आपल्याबरोबर आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करूयात.
तसं वास्तविक पाहिलं तर आज लग्न समारंभ म्हणजे एक आनंदाचा आणि उत्साहाचा सोहळा असतो. यामध्ये अनेक ठिकाणी <clears throat> सगळे नातेसंबंध, हितसंबंध, मित्रवर्ग, परिवार या ठिकाणी लग्नाला उपस्थित राहत असतो. वेळात वेळ काढून त्या ठिकाणी आलेला असतो. आणि आज राजकीय क्षेत्रातले पुढारी वगैरे सर्व जे काय आहेत आज तासोन तास त्यावर भाषण करत राहतात आणि शुभाशीर्वाद देण्याची प्रथा करतायत. तर हे साधारण कुठेतरी समाजाला किंवा एक कुठेतरी रूढी परंपरेला छेद घालण्याचं काम होत आहे. तर एखादा आशीर्वाद घेणं हे ठीकच आहे, पण एवढा समुदाय जमलेला असतो, तो त्याच्या भावनांना कुठेतरी साठवून ठेवलेले असतात आणि अशामध्ये जर निघून जात असतील तर आणि जे नवरा नवरीचे सुद्धा आहेत किंवा त्यांची ज्यांनी घरच्यांनी जी व्यवस्था लावलेली असते सर्वांनी एवढा परिश्रम करून आणि त्याच्यामध्ये कुठेतरी पाठ फिरवल्यासारखं जाणवतं. म्हणून ही योग्य पद्धत नाही आहे, आपल्या संस्कृतीमध्ये बसत नाही आहे.
ऐकलीत प्रतिक्रिया. सर्वसामान्य नागरिकांबरोबरही आपण काही नेत्यांचीही प्रतिक्रिया जाणून घेऊयात. चला तर आपण घनश्याम अण्णांना भेटूयात. अण्णा नमस्कार. काल एका लग्नामध्ये असं निदर्शनास आलं की नेते मंडळी काही मंगलाष्टक सुरू असतानाच मध्येच उठून गेले आहेत. याबद्दल अनेक नागरिकांनी खंत व्यक्त केली आहे, त्याबद्दल काय सांगाल?
पहिलं लग्न होत असताना थोडंसं शुभाशीर्वाद, स्वागत याच्यामध्ये थोडासा वेळ गेला. कदाचित या घाईमुळे लोक गेलेले असतील असं असू शकतं. राजकीय क्षेत्रात काम करणाऱ्या कार्यकर्त्याला प्रत्येक लग्न समारंभामध्ये हजेरी लावावी अशा प्रकारची ज्याच्या घरी शुभकार्य होतं त्याची अपेक्षा असते आणि म्हणून ला राजकीय क्षेत्रात काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना धाव धावपळी करावीच लागते, त्याच्यामुळे ते गेले असतील, त्याबद्दल माझं काही दुमत नाही आहे. फक्त आता माझी अपेक्षा अशाच प्रकारची आहे की आता बदलण्याची आवश्यकता आहे. गेल्या अनेक वर्षापासून हा विषय मी मांडत आलो, थांबतही आलो, परंतु लोक बदलत नाहीत. लग्नामध्ये जे शुभाशीर्वाद दिले जातात ते फार लोकांना आवडतात अशी परिस्थिती नाही. लग्न कार्यामध्ये शुभाशीर्वाद असेल, दशक्रियाविधीचा कार्यक्रम असेल, पुण्यस्मरणाचा कार्यक्रम असेल, दुःखाचा कार्यक्रम असेल, तिथे श्रद्धांजली याला मर्यादा आले पाहिजे. किंबहुना ते कार्यक्रम बंद जरी झाले तरी लोकांना त्याचं फारसं काही वेगळं वाटणार नाही. परंतु लग्न कार्यामध्ये राजकीय कार्यकर्ता आला, राजकीय नेता आला की ज्याच्या घरामध्ये कार्य आहे, तो सुखाचा प्रसंग असेल किंवा दुःखाचा प्रसंग असेल, त्या घरातल्या व्यक्तीला असं वाटतं की आलेल्या या नेत्यानं माझ्याविषयी माझं गुणगौरव करावं, माझ्याविषयी दोन गोष्टी बोलाव्यात, माझ्या मुलं मुलींचं लग्न आहे त्याच्या बाबतीत त्यांनी दोन आशीर्वादाचे शब्द बोलावेत, ही त्या घरातल्या व्यक्तीची अपेक्षा असते, ज्याचा कार्यक्रम आहे त्याची अपेक्षा असते. परंतु येणाऱ्या लोकांना ते फार आवडतं, भावतं असं नसतंय. आणि म्हणून ही प्रथा कुठंतरी बंद झाली पाहिजे. ज्याच्या कार्यामध्ये आम्ही राजकीय क्षेत्रातली मंडळी जातो त्यांनी आमचं आगत स्वागत केलं तेवढ्यापुरता विषय संपला पाहिजे, लग्नातही भाषणं झाली पाहिजे असा विषय जो आहे त्याला कुठंतरी आता बगल देऊन त्या ठिकाणी लग्न कार्यात आल्यानंतर भेटणं आणि जाणं किंवा लग्न कार्याला थांबणं याच्या पलीकडे फॉर्मॅलिटी जी आहे ते कमी करण्याची आवश्यकता ही जनमानाची जनमानसाची भावना आहे की आता आशीर्वाद आणि श्रद्धांजल्या या कमी केल्या पाहिजे आणि तो कमी करण्याचा प्रयत्न होणं गरजेचं आहे. परंतु ज्याच्या घरी कार्य आहे त्याची ती अपेक्षा असते, त्याच्यामुळं आमच्यासारख्यांचा देखील नाविलाज होतो आणि म्हणून बोलावं लागतं. आणि मग आशीर्वाद देऊन जर गेले लोक म्हणतात बघा दिला आशीर्वाद आणि गेले निघून, किंबहुना काही वेळेस मला शक्य असेल तर मी पूर्ण लग्न होईपर्यंत थांबतो, परंतु घाई असेल तर जावं लागतंय. आता काल काही लोक गेले, कसे गेले काय, तो पुढच्या घाईचाच प्रसंग असेल, या बाबतीत मला फार कॉमेंट्स करायचं नाही. मात्र मी व्यक्तिगत माझ्या बाबतीत सांगतो की मलाही काही वेळेस जावं लागतं.
आता तुम्ही हा जो विषय मांडला की हा हा जो प्रकार आहे शुभाशीर्वाद देण्याचा हा थांबला पाहिजे, नक्कीच हा स्वागतार्ह आहे. याची सुरुवात आपण आपल्यापासून कराल?
निश्चित मी यापूर्वीही अनेक लग्नांमध्ये शुभाशीर्वाद देण्यासाठी स्वर्गीय शिवाजी बापू नागवडे आणि मी एका लग्नात बसलेलो असताना आमची अशी चर्चा झाली, तर बापूंना म्हटलं उद्यापासून मी बंद करतो, तुम्ही ज्येष्ठ आहात, तुम्हाला सांगितल्यानंतर तुमचा झाला पाहिजे. नाही, मला म्हटलं एक दोन चार त्याच्यापेक्षा जास्त होता कामा नाही. मी म्हटलं मी सुरुवात करतो. मी एक एका सीझनमध्ये लग्नाच्या मी जवळपास दीड दोन महिने शुभाशीर्वाद द्यायचं टाळत असायचो, परंतु आग्रहच एवढा व्हायचा की नावेला जास्त उठावं लागायचं. दुसरी बाजू त्याला अशी असते, आग्रह झाला आणि आमच्यासारखा कार्यकर्ता उठला नाही तर काही लोक अशाही भावनेचे असतात, बघा एवढं लोक बोलवतात आणि यांना उठायला काय झालं, एवढा वेळात आशीर्वाद होऊन गेला असता. दोन बाजू आहेत, म्हणून दोन्ही बाजूने याची तयारी पाहिजे. माझ्या बाजूने आपण म्हणाल तर माझ्या बाजूने उद्यापासून तुम्ही सांगितलं तर तयारी आहे, परंतु समाजमन म्हणून किंवा ज्याच्या घरात कार्य आहे म्हणतो त्या माणसाची मानसिकता याच्या बाबतीत असणं आवश्यक आहे. म्हणून शुभाशीर्वाद बंद झाले पाहिजे, किंबहुना मर्यादित झाली पाहिजे. पण मर्यादित करायचं म्हटलं तर तो आहे तर मी का नाही, आणि म्हणून ही प्रथा थांबण्याचीच आवश्यकता आहे. आणि त्याची सुरुवात माझ्यापासून करायची असेल तर माझ्यापासून मी कोणत्याही क्षणाला करायला तयार आहे, कोणत्याही क्षणाला.
काँग्रेस पक्षाचे नेते घनश्यामअण्णा शेलार यांनी आपली बाजू सक्षमपणे मांडलेली आहे. आता बदल करण्याची गरज खुद्द आयोजकांना आहे. जर आयोजकांनी हा विषय शुभाशीर्वादा जर त्यांनी थांबवला तर नक्कीच आलेले आप्तेष्ट नातेवाईक आणि मित्रमंडळ यांची सोडवणूक झाल्याशिवाय राहणार नाही. विविध कार्यक्रमातील पुढाऱ्यांचे भाषणांकडे दक्षिण लक्ष वेधलं आहे. नागरिक व पुढारी याचबरोबर सर्वसामान्य महिला यांचीही मतं जाणून घेतली आहेत. हे सर्व पाहता हे सर्व थांबणं गरजेचं असल्याचं सर्वांचं मत आहे. याची नोंद सर्व आयोजक मंडळी घेतील हीच अपेक्षा. आजच्या खास वृत्ताबरोबर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh time twenty four live, Shrigonda.